सोबत आहेत डॉक्टर गोविंद वानखडे. डॉक्टर वानखडे हे आपल्या वैद्यकीय व्यवसायासोबतच राजकारणातसुद्धा बऱ्याच वेळा त्यांना इंटरेस्ट आहे, आवड आहे. आणि असं असताना या मतदारसंघामध्ये जे काही परिस्थिती सध्याची आहे गेल्या काही वर्षापासून, यात बदल झाला पाहिजे किंवा परिस्थिती बदलली पाहिजे आणि मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे आणि त्यासाठी म्हणून साधक बाधक विचार करणारी व्यक्ती ही मतदारसंघाची आमदार असावी असं त्यांना वाटते. आणि अशा परिस्थितीत मी डॉक्टर साहेबांना विचारतो की डॉक्टर, आपल्या मतदारसंघामध्ये विकासाची अनेक कामं बाकी आहेत. खऱ्या अर्थानं शाश्वत विकास या मतदारसंघाचा व्हायला पाहिजे होता, पण गेल्या कित्येक वर्षापासून येणारी मंडळी, आमदार मंडळी यांच्याकडून शाश्वत विकास या मतदारसंघात झाला नाही. यासाठी तुम्हाला काय सांगता येईल?
मूळ मुद्दा असा आहे, लोकशाही जे आहे आणि लोकशाहीचे मूळ तत्व जे आहेत, उमेदवार जो हा असतो तो लोकहितासाठी तो निवडणूक लढवतो, स्वहितासाठी त्यांनी कधीही प्रयत्न करायला नाही पाहिजे.
बरं. बरोबर.
हे लोकशाहीचं मूळ तत्वच आहे स्वातंत्र्यानंतर.
बरोबर.
कारण लोकशाही मुळातच जन्म झाला लोकांसाठी राज्य, आणि त्या हितासाठी मूळ उमेदवारानं हे काम करायला पाहिजे.
बरोबर.
स्वहित बाजूला ठेवून लोकहिताचे, जनहिताचे मुद्दे आणि कामं घेऊन त्यांच्या प्रश्नांना उत्तर देऊन त्यांच्यासाठी काम करायला पाहिजे. हे लोकशाहीचं मूळ धोरण होतं आणि त्या हिशोबानं उमेदवारांनी लोकांसाठी, लोकांच्या हितासाठी काम करणं हे अपेक्षित आहे लोकशाहीसाठी. त्यासाठीच लोकांनी लोकांसाठी चालवलं राज्य म्हणजे लोकशाही.
बरं, मग असं असताना तुमच्या मतदारसंघामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून मग ते श्रद्धाताई टापरे होत्या, त्यांच्या कार्यकाळामध्ये एक सुतगिरणी उभी राहिली होती आणि त्यानंतर कृष्णराव इंगळे होते 15 वर्षे, त्यांच्या काळामध्ये त्यांनी शिक्षणाचं काय बॅकलॉग या मतदारसंघाचा होता तो भरवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांच्यानंतर संजय कुटे हे जवळपास 15 ते 20 वर्षापासून या मतदारसंघाचे आमदार आहेत. मग या तिन्ही लोकप्रतिनिधींनी आपल्या मतदारसंघाचा तुम्ही म्हणता त्याप्रमाणे लोकांनी लोकांसाठी बनवलेली लोकशाही अशा पद्धतीने विकास केला नाही असं तुम्हाला वाटते का?
लोकांना काय असते, लोकांना चांगल्यातून चांगलं निर्माण करण्याची अपेक्षा फार असते.
बरं.
त्याप्रमाणेच मनमोहन सिंगचं सरकार, काँग्रेसचं सरकार लोकांनी पडलं, कारण लोकांच्या अपेक्षा त्याच्यापेक्षा जास्त होत्या.
हां. बरं.
त्या काळात अण्णा हजारेचं आंदोलन झालं, बाबा रामदेवचं आंदोलन झालं, लोकांच्या अपेक्षा त्यांच्यापेक्षा जास्त होत्या.
हो हो. बरं.
अपेक्षेच्या पायी लोकांनी BJP गव्हर्नमेंटला निवडून दिलं. लोकांच्या अपेक्षा फार मोठ्या होत्या. सुरळीत सरकार काँग्रेसचं सुरू होतं, पण लोकांना अपेक्षा त्याच्यापेक्षा जास्त होत्या आणि साहजिक आहे, लोकांच्या अपेक्षा जीवनमान, लोकांचं जीवनमान आणखी सुंदर व्हावं या लोकांच्या अपेक्षेपोटी यांनी काँग्रेसचं सरकार घालवलं आणि BJPचं गव्हर्नमेंट आणलं.
वाढल्या होत्या. हो. बरोबर.
कारण अपेक्षा लोकांच्या साहजिक आहेत की आपलं जीवनमान उत्तमान व्हावं यासाठी लोकांनी काँग्रेसचं सरकार घालवलं आणि BJPचं सरकार निवडून आणलं.
बरोबर आहे. बरोबर. डॉक्टर, माझं आपल्या मतदारसंघापुरतं विचारायचं होतं की श्रद्धाताई होत्या, कृष्णराव होते, संजय कुटे आहेत. तुमच्या मतदारसंघामध्ये जे काही शाश्वत विकासाची तुम्हाला असं वाटतं की ज्याच्यामुळे लोकांसाठी चालू आहे, कारण लोकांचा चरितार्थाचा प्रश्न असते, लोकांचे बेरोजगार प्रश्न असते, तर अशा परिस्थितीत आपल्या मतदारसंघामध्ये गेल्या या कित्येक 35 ते 40 वर्षात असं शाश्वत काम व्हायला पाहिजे होतं, त्या बाबतीत काय सांगता येईल?
नाही, ते मुळात आजपर्यंत कधी झालं नाही.
बरोबर.
आणि अतिशय दुर्दैव आहे मतदारसंघाचं. आणि हे ब्युरोक्रसी, बिल्डर लॉबी आणि नोकरशाही यांच्याच हिताच्या गोष्टी पूर्वीपासून चालत आल्या आणि ह्या कधी ना कधी बदलल्या पाहिजेत.
बरं, हां हां हां
शेतकऱ्यांचं शेतमजुरांचं
जीवनमान
जीवनमान उंचवणाऱ्या गोष्टी ह्या इथं झाल्या पाहिजेत, त्या झाल्या नाहीत आजपर्यंत.
मतदारसंघामध्ये किंवा देशामध्ये किंवा राज्यामध्ये असे काही मतदारसंघ आहेत, जसं बारामती असेल किंवा काही असे मतदारसंघ आहेत की ज्या मतदारसंघातल्या लोकप्रतिनिधींनी त्यांच्या हयातीत किंवा त्यांच्या कार्यकाळात आपल्या मतदारसंघातील सामान्य नागरिकांचा, आपल्या मतदारांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी म्हणून प्रयत्न केले. तुमच्या मतदारसंघामध्ये असं काही गेल्या कित्येक वर्षापासून झालेलं दिसत नाही, त्यामुळे आगामी कालावधी असं जर राहिलं तर मतदारसंघाची अवस्था काय असेल?
नाही, ओव्हरऑल कसं आहे, लोकशाहीमध्ये लोकशाहीचा स्तंभ हा जो मीडिया आहे, आणि मीडिया हा जो गोष्टी फैलवत असते आणि त्यामध्ये सर्वसामान्य लोक या गोष्टीसाठी बळी पडत असतात.
बरं, बरं.
आणि त्यामुळे त्यांचं पूरक वातावरण तयार होते आणि त्यासाठी हा शेतकरी शेतमजूर हा नागवला जातो आणि बऱ्याच विकासाच्या गोष्टी ह्या मागे पडतात. त्यासाठी आपला मतदारसंघ जो आहे हा बहुतेक हा शेतकरी कष्टकऱ्यांचा मतदारसंघ आहे.
बरोबर.
आणि शेतीपूरक इथं व्यवसाय पाहिजे होते ते झाले नाहीत.
बरोबर.
आणि कधी होतील किंवा ना होतील हे अपेक्षा ठेवून मतदारसंघांनी आमदार कुटे साहेबांना निवडून दिलं. पण RSSची विचारधारा, BJPची विचारधारा, मी स्पष्टच बोलतो, यांची विचारधारा हे ब्युरोक्रसी, बिल्डर लॉबी यांच्यासाठी पूरक आहे.
बरं,
पण जो शेतकरी कष्टकरी मजूर वर्ग आहे त्यांच्यासाठी यांच्यासाठी काही धोरणं ध्येय नाही आहेत.
या मतदारसंघाचा फार मोठा बॅकलॉग होता, म्हणजे मग ते सिंचनाचे प्रकल्प असतील, धरणं असतील, रस्ते असतील, यासाठी म्हणून आगामी म्हणजे गेल्या 10-15 वर्षामध्ये संजय कुटेपासून आमदार झाल्यापासून त्यांनी खूप मोठा निधी या भागात आणला. त्यामुळे या भागातले रस्ते सुरक्षित झाले, या भागामध्ये सिंचनाचे प्रकल्प मोठमोठे सुरू झाले, पुढे मागं होणार आहेत. असं असताना तुमच्या भागातली शेती सुजलाम सुफलाम होऊ शकते, पण शेतीला पूरक असे व्यवसाय जसं एक सुतगिरणी होती किंवा सोयाबीन प्रकल्प असायला पाहिजे, संत्रा प्रकल्प असायला पाहिजे, किंवा जे काही या भागामध्ये पिकते त्याच्यावर प्रक्रिया उद्योग या भागामध्ये का होऊ शकले नाहीत?
मी तुम्हाला हे सांगतो, रस्ते आता तुम्ही नांदुऱ्यापासून अकोल्यापर्यंत जासाल तर 3 टोल नाके लागतात आणि येताना 3 टोल नाके लागतात.
बरं. हां. बरं. बरं.
3 दोन्ही 6 आणि 300-300 रुपये जर झाले, सायंत्रिक 1800 रुपये तुम्हाला टोल टॅक्स भरावा लागते.
बरं.
अकोल्यापर्यंत जाताना तुम्हाला 1500 रुपयाचं पेट्रोल लागते.
बरं.
आणि या रस्त्याचा विकास हा टोल टॅक्समधून झाला, मग शेतकऱ्यांचा विकास कुठं झाला?
नाही, मग मी तेच म्हणतो की या भागामध्ये मोठ्या प्रमाणात कापूस पिकतो, सोयाबीन पिकते, केळीचा मोठा व्यवसाय या भागामध्ये चालतो. तर यांच्यावर प्रक्रिया करणारे काही उद्योग जर झाले असते तर निश्चितच या भागातील बेरोजगार आणि शेतकरी सधन झाले असते. पण असा असा प्रयत्न या आजपर्यंतच्या लोकप्रतिनिधींनी केला नाही. याच्यामागं काय भूमिका असू शकते, का नाही केला त्यांनी?
नाही नाही, मुळात जे BJP आणि RSSचं गव्हर्नमेंट आहे हे डेव्हलपर, बिल्डर आणि या लॉबीची पुरस्कृत हे गव्हर्नमेंट आहे.
हां हां. बरं.
यांना मुळात शेतकऱ्यांशी काही घेणं देणं नाही, मजुरांशी काही घेणं देणं नाही.
हं, हं, हं. हं, हं.
मुळात या मतदारसंघात शेगाव, संग्रामपूर, जळगाव, जामोदमध्ये सर्व समाजाचे शेतकरी, शेतमजूर राहतात आणि त्यांच्यासाठी यांच्याजवळ कुठलाही पर्याय उपलब्ध नाही.
हं. बरोबर. हं, हं, हं.
कारण गव्हर्नमेंटचं धोरणच असं आहे, ब्युरोक्रासी, बिल्डर लॉबी, RSSचं धोरण, BJPचं धोरण सांगतो मी.
हं. हं, हं. हां, हां, हां.
आता काँग्रेसनंही तेच केलं.
हं.
मी काही काँग्रेस का पुरस्कृत नाही आहे, पण काँग्रेस एक चळवळीमधून राहिली.
बरं. हं, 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 हं.
आणि मी तुम्हाला थोडं डिस्टर्ब करतो,
हं, हं.
कारण राजीव गांधी, इंदिरा गांधींनी जे धोरण राबवलं
हं, हं. हं, हं.
की जे सेंट्रीफ्यूज पॉवर होती ते मॅग्निफ्यूज केली यांनी.
बरं.
सत्तेचं विकेंद्रीकरण राजीव गांधींनी केलं आणि तसं सत्तेचं विकेंद्रीकरण हे भाजप आणि RSS government कधीही करू शकत नाही, कारण हे संकुचित विचाराचे लोक आहेत.
बरं. हं, हं. बरं.
यांना शेतकऱ्यांचं, शेतमजुरांचं काही घेणं देणं नाही.
हं.
हा गेल्या 350-400 वर्षाचा इतिहास आहे यांना.
असेल असेल डॉक्टर साहेब, पण मी काय म्हणतो, आपल्या मतदारसंघातले जेही काही आतापर्यंत मी जे म्हटलं की श्रद्धाताई टापरेपासून, संजय कुटेपासून, कृष्णा इंगळेपासून, हे तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची मुलं आहेत आणि शेतीशी निगडीत त्यांचा समाज आहे, शेतीशी आणि शेतीशी पारंपरिक त्यांची जोड आहे. पण असं असतानाही आपल्या भागातला आपला शेतकरी सक्षम झाला पाहिजे, यासाठी म्हणून जे उद्योग या भागात यायला पाहिजे होते ते न येण्यामागची कारणं काय?
हे या ब्युरोक्रॉसीशी, बिल्डर लॉबीशी हे जे तिन्ही लोक असतील, तुम्ही ज्या सर्वांचे नाव घेतले, हे यांचे बळी पडले.
हं. हां, हां. हां, हां, हां. बरं.
यांनी स्वतः लोकांचे मतं घेऊन
हं, हं.
आमदार झाले,
हं, हं.
10-10, 15-15 वर्षे राहिले.
हो.
पण यांनी कधी बी मला तरी वाटत नाही की यांनी शेतकऱ्यांची बाजू मांडली असेल.
हं, हं, हं.
बाजू मांडली असती तर बरंच काही डेव्हलपमेंट झालं असतं, बऱ्याच काही घडामोडी महाराष्ट्रात झाल्या असत्या.
हं. हो, हो. हं, हं, हं.
इतर मतदारसंघातूनही बाकीच्या आमदारांनी बाजू मांडल्या असत्या तर बऱ्याच काही घडामोडी झाल्या असत्या.
हं, हं, हं.
आणि त्याच्या पुढे मी जाऊन सांगतो,
हं.
कारण BJP RSS हे एकदम कायम दुश्मन आहे महाराष्ट्रासाठी.
हां. बरं.
मी यासाठी तुम्हाला एक मिनिट डिस्टर्ब करून सांगतो की विदर्भामध्ये संत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, जा तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात बहिणाबाई चौधरी, मराठवाड्यात जा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पश्चिम महाराष्ट्रात जा छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज,
हं, हं. हो. हं, हं, हं. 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 हं, हं. हो. बरोबर. हं, हं.
असे थोर संतांचे तुकाराम महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांचे विचार RSS आणि BJPंनी एकदम पायास तुळवले यांनी.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं. दळी तुळवले. हं, हं, हं.
आणि हे तुळवणारे लोक हे कधी महाराष्ट्राचं हित कधी करू शकत नाहीत.
हं. आता निवडणुका लागलेल्या आहेत. निवडणुकीमध्ये सर्वच पक्ष म्हणजे आघाड्या, युत्या यांच्यापर्यंत आपापलं काम करतायत. आणि म्हणजे असं कालपर्यंत असं वाटत होतं की हे दोन पक्ष एकत्र येणार नाहीत, असे एक पक्ष एकत्र आलेले आहेत. त्यामुळे याच्यातून महाराष्ट्राची आता जे काही म्हणजे विधानसभा बनणार आहे आणि त्याच्यातून तुमच्या मतदारसंघाचा आमदार बनत असताना या मतदारसंघाला कशा आमदाराची तुम्हाला गरज वाटते?
नाही, कुठलाही आमदार असो, पण मुळात कसं आहे की हे बेरोजगारीचा विषय करतात.
हं. बरोबर.
म्हणजे रोजगार नाही.
हं, हं.
तर रोजगार तर शेतकरी देतो ना इथं.
बरोबर. हं, हं, हं.
कारण पंडित जवाहरलाल नेहरूंचं वाक्य होतं, लाल बहादूर शास्त्रींचं वाक्य, जय जवान जय किसान.
हं. हो, हो.
70% लोक शेतीवर अवलंबून होते.
हो, हो, हो.
आज 70% नाही तर 50% तर आहेत.
बरोबर.
50% आज 140 करोड लोकसंख्या देशाची आहे.
बरोबर.
70% लोकांना शेतकरी मजूर देते ना, मजुरी देते ना.
बरोबर. हं, हं.
तुम्ही देता काय मजुरी?
नाही देत.
शेतकरी त्याच्या शेतातलं उत्पादन देऊन त्या शेतमजुराचं पोट भरते.
बरोबर आहे.
तो शेतकरी त्याची मजुरी त्या शेतमजुरासाठी देते.
त्यासाठी काय योजना आहेत?
मग मला तेच सांगायचं होतं, म्हणायचं होतं की आपल्या परिसरामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, केळी असतील, हे जे पिकं मोठ्या प्रमाणात निघतात ते यावर प्रक्रिया करणारे, संत्रा असेल, यावर प्रक्रिया करणारे प्रक्रिया उद्योग जर आले असते तर तुम्ही म्हणता त्याप्रमाणे शेतकरी मजुरांना काम देते, तर अशा काही उद्योग क्षेत्र जर उभं झालं असतं तर या मतदारसंघाची जी बेरोजगारांची बेरोजगारी आहे ते कमी झाली असती. परंतु गेल्या तब्बल 35-40 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये होऊ शकलं नाही. खऱ्या अर्थानं हा ग्रामीण मतदारसंघ आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या आमदारांकडून आपण आता काय अपेक्षा करू शकतो?
नाही, मुळात कसं आहे, यांच्याकडून अपेक्षा करण्यासारखं काही फार नाही आहे. माझा मुळात प्रश्न आहे की शेतकरी सुखी तर सर्व जग सुखी.
बरोबर.
मुळात प्रश्नाला बगल देऊन चालणार नाही. शेतकऱ्यांना सुखी करा, तो 50% लोकांना सुखी करते. तुम्ही कोणाकोणाला रोजगार देसान, कोणत्या कोणत्या इंडस्ट्री आणसान, 2 लाख 4 लाख लोकांना मजुरी देसान, पण 140 करोडची लोकसंख्या आहे इथं.
बरोबर.
शेतकऱ्यावर 50% लोक अवलंबून आहेत.
हां हां.
हो, विकास होत राहील त्याबद्दल दुमत नाही आहे. इंडस्ट्री येतील, डेव्हलपमेंट होईल, सगळ्या गोष्टी होतील, पण मुळात शेतकऱ्यांना दुर्लक्षित करून ह्या गोष्टी चालणार नाहीत. तुम्हाला यावं लागेल शेतकऱ्यांच्या दारातच आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या गोष्टी करता, शेतकऱ्यांच्या आज बाजू मांडता आणि त्यासाठी काहीच करत नाहीत, हे असं चालणार नाही.
नाही, पण मध्यंतरी या सरकारने शेतकऱ्यांचं वीज बिलाचं धोरण काय, वीज बिल शेतकऱ्यांना माफ केलेलं आहे, बरंचसं कर्ज माफ केलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांना ज्या काही आता फार मोठ्या अडचणी आहेत त्या अडचणीतून सोडवण्याचा प्रयत्न सरकारने, महायुती सरकारने या 2.5 वर्षात केलेला आहे. तर आगामी काळामध्ये सुद्धा अशा जर काही चांगले उद्योग जर या निमित्त त्याहीपेक्षा मोठी प्रगती जर उद्योगाची जर झाली महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये किंवा आपल्या मतदारसंघात, तर त्यामधून शेतकऱ्यांची प्रगती होणार नाही का?
नाही, मला आता उद्योगावर काय फार भरोसा नाही आहे.
बरं.
उद्योग होत राहतील, इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट होत राहील, पण जो मूळ कणा आहे हा शेतकरी आहे.
बरोबर.
कारण माझा म्हणजे दुमत नाही, उद्योग तो यायलाच पाहिजे, पण मूळ उद्योग हा शेती आहे.
बरोबर.
शेती आहे आणि शेतमजूर आहे.
बरोबर.
होत राहतील उद्योग, होत राहील डेव्हलपमेंट, होतच आहे, काही त्याला आपण अमान्य करण्यासाठी काही कारण नाही आहे. पण मुळात शेतकऱ्यांकडे तुम्हाला लक्ष द्यावाच लागेल आज ना काल, आणि हे दुर्लक्षित करून चालणार नाही. आणि बऱ्याच काही मुद्दे आहेत. आता या शेती शेतकऱ्यांसंबंधात उद्योगाव्यतिरिक्त जर हा प्रचार चालला आहे इथं, बटोंगे तर कटोंगे.
हां हां. बरं.
बरं, बटोंगे तर कटोंगे योगी आदित्यनाथ म्हणतात, मोदीजी म्हणतात, अमित शहाजी म्हणतात, तर यांनी एकनाथ शिंदेला वाटून टाकलं, अजित पवारांना यांनी वाटून टाकलं, मग यांनी बाटलं, मग यांना काटतात का?
हो हो, बरोबर, हो हो, पक्ष फोडले.
अजित शिंदेना काटू शकतात का? अजित पवारला काटू शकतात का? हे बटोंगे तर कटोंगे, मग कोण बटेंगा आणि कोण काटेंगा?
नाही.
म्हणजे हे मुद्दे लोकशाही आहे. तुम्ही लोकांनी लोकांच्या हितासाठी तुम्हाला निवडून दिलं, बटोंगे तर कटोंगे, हा काही मुद्दा होऊ शकते का या लोकशाहीमध्ये?
नाही, मग निश्चितच याच्या मागे RSSचं डोकं असू शकते.
100%, 100% RSSना ह्या या पूर्ण भारत देशात महाराष्ट्रासारखी कर्मभूमी आणि जन्मभूमी, थोर विचारवंत बाबासाहेब आंबेडकरपासून, छत्रपती शाहू महाराजपासून, शिवाजी महाराजपासून, महात्मा फुलेंपासून यांना कधी चॅलेंज हे RSS देऊ शकलं नाही.
हां. हो हो हो.
पण यांचेच नाव घेऊन हे आज लोकांपासून मतं मागतात, तर हे यांना अशोभनीय गोष्ट आहे.
बरोबर आहे.
RSSना BJPना हे लाजीरवाणी गोष्ट आहे, असं यांनी करायला नाही पाहिजे. हे शोकांतिका आहे महाराष्ट्रासाठी.
पण असं असताना आता निवडणुका महाराष्ट्रातल्या आता झाल्या आहेत आणि प्रचार एकदम जोरात आलेला आहे. आपल्या मतदारसंघामध्ये जवळपास 9 उमेदवार उभे आहेत. या 9 उमेदवारापैकी जवळपास 2 उमेदवार खऱ्या अर्थानं मोठ्या पक्षाच्या आहेत, महाविकास आघाडीचे असतील, महायुतीचे असतील. तर यामध्ये दोन्ही उमेदवार आपला दावा करतात. तुमच्या परिसरातला मतदार याबाबतीत काय निर्णय घेऊ शकते किंवा तुम्हाला काय वाटते?
नाही, मतदारांना माझं हेच सांगणं आहे की तुम्ही जसं बीज लावसान, तुम्ही गांजा लावला तर गांजावाले सगळे किंग तयार होतील.
हां, बरं बरं,
तुम्ही एखादं फळाचं झाड लावसान तर फळंच तिथं उगवतील.
फळं लागतील. हो हो हो,
तर तुम्ही असा निर्णय घ्या,
अच्छा, हां,
आमदार कुठे बी फार काही वाईट माणूस या मतदारसंघात नाही.
बरोबर आहे.
फक्त चुकीची गोष्ट आहे की ते BJP आणि RSSच्या तिकिटावर लढून राहिले.
हां हां हां,
आणि स्वातीताई बी अशी काही वाईट उमेदवार नाही, कारण ते सेक्युलरवादी पक्षासोबत आहे.
बरोबर. हो.
विषय असा आहे, हा मतदारांचा हा निर्णय आहे, मी तर काही सांगू शकत नाही, कारण मतदारांनी स्वतःचं बीज लावायचं आणि त्याचे फळं चाखायचे.
म्हणजे एकंदरीत मतदारांनीच आपल्या उमेदवाराची निवड करावी असं तुम्हाला म्हणायचं आहे,
बिलकुल 100% खरं आहे.
कारण मतदार सुज्ञ आहे असं याच्यावर तुमचा भरोसा आहे.
कारण मतदारांवर आरोप करणं किंवा मतदारांना दिशा देणं हे लोकशाहीमध्ये अतिशय चुकीचं आहे, कारण त्याच्यासाठी स्वातंत्र्य या घटनेत दिलेलं आहे.
हां हां हां,
मतदार हा स्वतंत्र राजा आहे, त्याला कोणाला निवडून आणायचं.
बरोबर.
पण माझं एवढंच सांगणं आहे की अशा विषारी प्रवृत्तीपासून आणि भाजप आणि RSSला तर माझा पूर्ण विरोध आहे. आमदार कुटेला माझं समर्थन आहे, त्याबद्दल दुमत नाही.
बरोबर.
पण BJP RSS हे देश विघातक शक्ती आहे.
सापापेक्षाही जहरी आहे.
बरं.
यांचा इतिहास अतिशय वाईट इतिहास आहे. हे माणसं नाही आहेत, जनावरापेक्षाही अतिशय वाईट वृत्ती आहे. याच्यासाठी लोकशाही जिवंत राहू शकत नाही या देशात.
म्हणजे एकंदरीत मतदारांनी आता या निवडणुकीमध्ये चांगला निर्णय घेतला पाहिजे.
बिलकुल मतदारांच्या हातात आहे.
हो हो
मतदार स्वतंत्र राजा आहे. त्यांनी स्वतःचं हित पाहावं आणि स्वातीताईला निवडून द्यावं की आमदार कुटेंना निवडून द्यावं, हा त्यांचा स्वतःचा स्वतः अधिकार त्यांना आहे.
हो.
मी त्याच्याबद्दल बोलू शकत नाही. पण इतकी वाईट अवस्था शेतकऱ्यांची, शेतमजुरांची इथं झाली आहे. ती जे काँग्रेसचं सरकार अण्णा हजारेंनी पाळलं, ते जर आणखी 5 वर्ष राहिलं असतं तर काही ना काही विकास झाला असता. अपेक्षा भाजपकडूनही होत्या, पण ते ब्युरोक्रसीचं 3 लाख कर्ज जर राईट ऑफ होते, 3 लाख कर्ज अदानी अंबानीचं राईट ऑफ होते, शेतकऱ्यांचं 1 लाख कोटी कर्ज माफ होत नाही.
बरं. हां हां हां. बरं बरं.
हे कुठली अवस्था आहे? हे कुठली अवस्था आहे?
बरोबर.
कारण हे लोकशाही आहे. आणि ठीक आहे, 10.5 वर्ष झाले आणि 4.5 वर्षे अमित शहा मोदी हे जेलात राहतील ना.
बरं.
हे लोकशाही आहे. अमित शहा मोदी हे जेलात सडतील. माझं स्पष्ट, अरे माझ्यावर विनयभंगाचा केस दाखल झाली, विदाऊट केस दाखल आहे इथं.
नाही नाही, एकंदरीत राजकीय दृष्ट्या आपण चर्चा करतो आहे आणि चर्चा करत असताना ठीक आहे, तुम्ही म्हणता त्या प्रमाणे की बा बऱ्याच ठिकाणी यांचे निर्णय चुकतात किंवा ते लोकांना किंवा जनतेला वेठी धरतात किंवा खोटे नाटे लोक, कारण का भ्रष्टाचारी जे आहे त्यांना आपल्या पक्षात जर आला तर तो तो चांगला होते, ही त्याच्यातून तुमच्या याच्यातून बोलण्यातून समजते.
नाही नाही, मी
पण असे असताना आज राज्यात या निवडणूक होत असताना आपल्या मतदारसंघामध्ये अत्यंत चांगला निर्णय मतदारांनी घ्यावा असं तुम्हाला म्हणायचं आहे.
बिलकुल 100% घ्या त्यांनी.
आणि मग ते स्वातीताई असो की संजय कुटे असो, यांच्या माध्यमातून एक चांगला प्रतिनिधी, कारण खऱ्या अर्थानं दोनच लढत या मतदारसंघामध्ये आहे, त्यामध्ये एक चांगला निर्णय मतदारांनी घेतला पाहिजे असं तुम्हाला वाटते. आणि त्यासाठी या मतदारसंघातला मतदार हा सुज्ञ आहे असं डॉक्टरांचं मत आहे आणि चांगला निर्णय या मतदारांनी घ्यावा असंच आजच्या मुलाखतीतून त्यांना सांगायचं आहे. एकंदरीत मतदारसंघाची परिस्थिती आणि राजकीय राज्याचा अभ्यास आणि देश पातळीचा अभ्यास या बाबतीत डॉक्टरांनी आपलं मत व्यक्त केलं. अगदी परखड आणि स्पष्ट बोलणारे डॉक्टर गोविंदराव हे माझे प्रत्येक वेळेस आपल्या चॅनलला मुलाखत देतात आणि त्याचं परखड मत हे आपले अनेक वाचक अगदी चांगल्या पद्धतीने स्वीकारतात. आज पुन्हा त्यांची एक भेट झाली, योग आला आणि त्यानिमित्तानं त्यांनी मनोगत व्यक्त करणं माझ्यासोबत केलं, त्यामुळे मी त्यांचा आभारी आहे. डॉक्टर साहेब, आपण मला मुलाखत दिली, आपल्या चॅनलला मुलाखत दिली, आपला चाहता वर्ग आहेच, तो आपल्याला अजूनही स्वीकारेल अशी मला वाटते.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you, thank you.